हल्ली आपण बघतो म्हणजे जनरली कुठलीही डायग्नोज झाली की लोकांचा कल असतो ॲलोपॅथी ट्रीटमेंट, म्हणजे it's a quick relief, right?
हं, हं. हो, हो. बरोबर.
So allopathy ट्रीटमेंटमध्ये आपण क्विक रिलीफ मिळतं आणि आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्ये आपण असं गृहीत धरतो की ही रूट कॉजवर काम करते.
हं, हं. हं. थोडं हां, बरोबर.
तर मग थायरॉइडमध्ये पर्टिक्युलरली थायरॉइड बद्दल मला सांगा की ह्या दोन पॅथीज कसं काम करतात?
हं, हं, हं. नक्कीच, नक्कीच सांगते. आता इथे कुठल्याही पॅथीला दोष देणं किंवा असं हेतू आपला नक्कीच नाहीये.
नाही, बरोबर.
प्रत्येक पॅथीचे त्या त्या ठिकाणी बेनिफिट्स आहेत. प्रत्येकाचे काही ना काही तिथं लॅक्युना सुद्धा आहेत.
हं, हं.
सो जेव्हा आपण ॲलोपॅथीची ट्रीटमेंट कुठल्याही डिसीजसाठी घेणार असतो, लिमिटेड टायमिंगसाठी आपण घेणार असू तर ते नक्कीच चांगलं आहे, की मोठं इन्फेक्शन आहे, एखादं ऑपरेटिव्हच करावं लागणार आहे, तर त्या गोष्टी आपण टाळू शकणार नाही.
हं, हं.
तिथं आपल्याला ॲलोपॅथीचाच वापर करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. हो.
पण लाँग टर्मसाठी जेव्हा आपण काही गोष्टींवरती डिपेंडंट राहणार आहोत किंवा त्याचा सपोर्ट घेणार आहोत, तर त्यासाठी सगळ्यात बेस्ट आपल्याला आयुर्वेदिक किंवा होमिओपॅथिक या पद्धतीने किंवा नॅचरल थेरपीज काही येस, वापरणं गरजेचं आहे.
जे रूट कॉजवर काम करतात. हं.
सो रूट कॉज जो आता जो विषय काढलास तो फारच महत्त्वाचा आहे.
बरं.
कारण आयुर्वेदामध्ये पर्टिक्युलरली त्याच्यावरती काम केलं जातं.
हं, हं.
कारण स्वस्थ व्यक्ती आहे त्याचं स्वास्थ्याचं रक्षण करणं ही पहिली टेंडन्सी आयुर्वेदाची आहे म्हणायला हरकत नाही आहे.
हं. बरोबर आहे. हो, हो.
सो त्यासाठी पहिल्यांदा आपण रूट कॉज शोधणं गरजेचं असतं, की हा डिसीज झालाय तरी का?
हं.
कारण असं म्हणतात, की कुठल्याही आजाराच्या मूळ कारणावरती जर आपण घात केला तर तो आजार मुळापासून आपण दूर करू शकतो आणि आयुर्वेदामध्ये हे जास्त चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येतं.
हं. अगदी बरोबर. बरोबर. राइट.
सो हे रूट कॉज कसे शोधायचे, तुमचे सिम्प्टम्स काय आहेत, त्यानुसार आपल्याला त्याच्यावरती काम करणं गरजेचं असतं.
हं. परफेक्ट. म्हणजे रूट कॉजवर क्विक रिलीफपेक्षा लाईफ लाँग सोल्युशनकडे बघणं जास्त गरजेचं आहे.
हं, हं. जास्त गरजेचं आहे.
हं.
कारण असं म्हणतात की आयुर्वेदाचे काही साईड इफेक्ट्स नसतात.
हं, हं.
शेवटी ते मेडिसिन आहे. मी असं म्हणत नाही. मी बीइंग आयुर्वेदिक पर्सन आयुर्वेदाचे सुद्धा काही साईड इफेक्ट्स असतात. जर तुम्ही ते क्वांटिटीमध्ये जास्त घेतले, खूप जास्त लाँग टर्ममध्ये तुम्ही घेतलेत.
ओके.
सो काही येस, तेही होतं.
किंवा ओव्हर कॉन्शियसनेसमुळे पण होत असेल? ओके.
सो कुठल्याही बाबतीत आपल्याला अतिरेक करायचा नाही आहे. जिथं ज्याची गरज आहे त्याचा आपल्याला आधार घेणं गरजेचं असतं.
बरोबर आहे. ओके.
आणि त्यामुळंच आयुर्वेदाला आपण जेव्हा थोडंसं महत्त्व देतो आहे, की कंपॅरेटिव्हली त्याचे साईड इफेक्ट्स कमी असतात.
हं, हं, हं.
आणि असं म्हणतात की थोडे उशिरा त्याचे रिझल्ट्स मिळतात, पण असं काही नाही आहे.
हो. ओके.
आयुर्वेदाचे रिझल्टसुद्धा खूप फास्ट मिळतात आणि परमनंट टिकणारे असतात.
हं, हं. हो, अगदी.
सो नक्कीच ते खूप फायदेशीर ठरू शकतं.
मग ह्या आयुर्वेदिक पद्धतीमध्ये पर्टिक्युलरली मग गोळ्याच कमी केल्या जातात का काही वेगळी ट्रीटमेंट तुम्ही सजेस्ट कराल?
येस. कसं असतं की आपल्याला ॲलोपॅथी गोळ्यांचे साईड इफेक्ट होतात हे सगळ्यांनाच दिसतं आहे.
माहिती आहे. हो.
सो काही तू हायलाईट पण केलेस की गोळ्या आपण जर लाँग टर्म घेतल्या तर काय होतं आहे.
हं. हो, हो, हो.
So particularly muscle pain, body pain, joint pain हे होतंच. सेक्स हार्मोन्सवरती मेल फिमेल दोन्हीवरती त्याचा इम्पॅक्ट होतो.
बरोबर.
मेंटल हेल्थ सगळी डिस्टर्ब झालेली असते. टाईप 2 डायबिटीज होण्याची शक्यता असते किंवा हार्ट डिसीजेस होण्याची शक्यता आपण आत्ताच पाहिली.
हं, हं.
सो या सगळ्या गोष्टी जेव्हा होताना दिसत आहेत, तर मग आपल्याला तो विचार करणं गरजेचं आहे की ॲलोपॅथिक मेडिसिन का घ्यायची आहेत?
बरोबर आहे.
सो आपल्याला त्यातनं बाहेर पडायचं असेल तर मग काय मेथड वापरता येईल किंवा कशा पद्धतीने आपण त्यातनं बाहेर पडू.
हं, हं.
सो इथं त्या आयुर्वेदिक मेडिसिनचा रोल आपण घेऊ शकतो की काही आयुर्वेदिक किंवा हर्बल मेडिसिनच्या सपोर्टनी आपण ॲलोपॅथीचा डोस आधी कमी करणं गरजेचं असतं.
बरोबर. ओह! ओके.
कारण सडन आपण एका डोसमध्ये असतो आणि ॲलोपॅथीची मेडिसिन्स कमी केली तर TSH shoot होऊ शकतं.
हं, हं, हं.
कारण ही सूचना मी नक्कीच जे आता ऐकतात त्यांना सांगू इच्छिते की आपल्याला आत्ता कळतंय की गोळ्यांचे साईड इफेक्ट्स असतात, खूप जास्त पद्धतीने ते त्रासदायक ठरू शकतात, म्हणून कोणीही लगेचच ॲलोपॅथीच्या गोळ्या बंद नाही करून चालणार आहे. त्या स्लोली टेपर ऑफ करणं गरजेचं असतं.
हम्म. बरोबर.
अदरवाईज सगळे सिम्पटम्स पण शूट होतात आणि TSH सुद्धा शूट होतं आणि मग ते वेगळ्याच कॉम्प्लिकेशन्समध्ये जाऊ शकतं.
ओके. ओके.
सो ॲलोपॅथीची मेडिसिन्स कमी करण्यासाठी आपल्याला थोड्या हर्बल मेडिसिनचा सपोर्ट घेणं, चांगली लाईफस्टाईल फॉलो करायला शिकणं, एक्सरसाइज करायला सुरुवात करणं, या गोष्टींचा तिथं मदत घेणं गरजेचं आहे.
म्हणजे बरोबर, अगदी बरोबर. थायरॉईड हा असं समजलं जातं डॉक्टर, की थायरॉईड हा लाईफ लाँग आजार आहे.
हं, हं. हं.
सो हे मेडिकली बॅक स्टेटमेंट म्हणता येईल का?
थायरॉईड हा हां, हां.
लाईफ लाँग आजार आहे म्हणजे आयुष्यभर पोसावाच लागतो.
ओके. असा जो आपण पहिल्यांदा म्हटलं, हा तर सगळ्यात मोठा गैरसमज आहे.
हां. गैरसमज आहे.
<chuckles> सो असं बिलकुल नाही आहे.
हां. हं, हं.
तुम्हाला जर योग्य वेळेत तो डिटेक्ट झाला आणि योग्य पद्धतीची ट्रीटमेंट तुम्ही घेऊ शकलात, तर तो पूर्णतः बरा होणारा आजार आहे.
ग्रेट.
सो त्याचा विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही जर ते नाही करू शकलात किंवा त्याच्याकडे लक्ष नाही दिलत, तर तो वाढू शकतो आणि मग कंट्रोल करायला कुठेतरी मग लिमिटेशन्स येऊ शकतात.
हं, हं. बरोबर.
सो अर्ली डायग्नोसिस आणि अर्ली ट्रीटमेंट हे नक्कीच गरजेचं आहे.
ग्रेट. थायरॉईडचे रिपोर्ट्स नॉर्मल आले किंवा रिपोर्ट्स नॉर्मल आले म्हणजेच रिकव्हरी झाली असं आहे का?
हं, हं, हं. नाही. कारण पुन्हा मला तेच म्हणावंसं वाटेल, की आपल्याला ओढून-ताणून फक्त रिपोर्ट्स नॉर्मल आणायचे आहेत का? हा प्रश्न तिथं खूप महत्त्वाचा ठरतो.
हां, ॲक्चुअली हां.
मग गोळ्यांचा अतिरिक्त वापर करून मग कित्येक पेशंट्स, मला इतकं वाईट वाटतं की 150, 175 किंवा अगदी 200 mcgची गोळी डेली बेसिसवरती घेत असतात.
बापरे!
जी 50 mcgच्या पुढे जर तुमचा डोस जातोय, जे तुम्हाला साईड इफेक्ट किंवा कॉम्प्लिकेशन्स करू शकतात, ते पेशंट इतक्या हाय लेव्हलच्या गोळ्या घेत असतात.
हं, हं.
सो ते ते याच कारणासाठी की माझे रिपोर्ट्स कसे ना कसे नॉर्मल यावेत आणि एवढ्या लेव्हलच्या गोळ्या घेऊन सुद्धा त्यांना मानसिक स्वास्थ्य नसतं, त्यांना सिम्प्टोमॅटिक रिव्हर्सल काहीही नसतं.
ॲक्चुअली हां. हं. ओह!
फक्त गोळ्या घेतलेल्या असतात, डिसीज तसाच वाढत असतो आणि त्रास तसाच वाढत असतो.
म्हणजे हा भ्रम आहे, की रिपोर्ट्स नॉर्मल आले म्हणजे रिकव्हरी झाली हा भ्रम आहे.
हा नाही, नाही, रिकव्हरी झाली अजिबात ते खरं नाही आहे.
हं.
कारण विदाऊट मेडिसिन जर तुमचे रिपोर्ट्स नॉर्मल आले तर तुम्ही खरं तर अगदी हेल्दी आणि गुड कंडिशनमध्ये आहात.
Actually doctor, येस. आणि थायरॉईडच्या गोळ्या ह्या परमनंटली बंद होतात का?
हं, हं.
किंवा बंद करण्यासाठी काय करणं गरजेचं आहे?
येस. हा पण प्रश्न फार महत्त्वाचा आहे आणि बऱ्याच लोकांना तो पडलेला असतो, की थायरॉईड तुम्ही, मी पण सांगते का थायरॉईड फ्री फॉरएव्हरमध्ये पण जेव्हा लोकं येतात, तर त्यांचं म्हणणं असतं की तुम्ही गोळ्या पूर्ण बंद करणार का आमच्या?
हं, हं. हं.
तर रिव्हर्सल म्हणजे काय हे पहिलं समजून घेणं गरजेचं आहे, की तुम्ही आधी सेफर डोसमध्ये येणं हे महत्त्वाचं आहे.
हो. हं, हं.
आणि काही कंडिशन अशा आहेत की तुम्ही अर्ली डिटेक्ट झालेलं आहे, लगेचच तुम्ही लाईफस्टाईल मॉडिफिकेशन केलेलं आहे. सो एक तर गोळ्या तुम्हाला लागूच शकणार नाहीत आणि अगदी थोड्या प्रमाणात असेल तर त्या लवकर बंदही होतील.
बरोबर.
हे होतं, असे कित्येक पेशंट्स आपल्याकडे ऑलरेडी आहेत.
हं, हं. बरोबर.
पण काही पेशंट्स असे असतात जे लाँग टर्म म्हणजे अगदी 20-25 वर्ष हाय डोसमध्ये गोळ्या घेत असतात.
20-25 वर्ष.
हो, अगदी, अगदी, अगदी.
बापरे! बापरे!
सो अशा केसेसमध्ये ते वेगवेगळ्या कॉम्प्लिकेशन्समध्ये गेलेले असतात. मग त्यांनाही असं हवं असतं की माझी गोळी बंद व्हावी. सो त्याला पेशन्स फार गरजेचे आहेत. असं नाही होणार आहे की काहीतरी thyroid free forever म्हणजे पण मॅजिक नाही आहे की चला इथं आलो आणि माझी गोळी बंद झाली.
Right, right. अर्थात.
सो ते पेशन्स ठेवून योग्य पद्धतीने आपल्याला लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करणं गरजेचं आहे आणि ते कंटिन्युअसली फॉलो करणं गरजेचं आहे.
बरोबर.
थोडे दिवस मी केलं, मला चांगले रिझल्ट्स मिळाले आणि मी पुन्हा बंद केल्या गोष्टी, तर तसा तिथं उपयोग नसतो.
हं, हं, हं. ओके.
त्यामुळे अशा पेशंट्समध्ये ॲटलिस्ट तुम्ही पहिले सेफर डोसमध्ये येणं, 50 mcgपेक्षा तुमच्या गोळ्यांचे डोस कमी असणं आणि हायपरथायरॉइडिझममध्ये तुमच्या गोळीचे डोस 5 mgपेक्षा कमी असणं हे आवश्यक आहे.
हं, हं. राइट. ओके.
सो हे जरी त्यांनी मिळवलं तरी त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने रिव्हर्सल अचीव्ह केलं म्हणायला हरकत नाही आहे.
म्हणजे ही रिकव्हरीच म्हणता येईल नाही का?
ही रिकव्हरीच आहे.
औषधांचे डोस कमी होत येणं ही रिकव्हरीच म्हणता येईल.
येस, अगदी, अगदी, अगदी. कारण तुम्ही साईड इफेक्ट्स किंवा होणाऱ्या कॉम्प्लिकेशन्सला टाळलेलं आहे.
अर्थात, अर्थात.
त्यामुळं नक्कीच ते खूप समाधानकारक आणि सिम्प्टोमॅटिक रिव्हर्सल मिळवणं हे त्यांच्यासाठी नक्कीच आनंददायी ठरू शकतं.
येस. येस.